नमस्कार, मी आत्ता देववाडीमध्ये चाललेलो आहे टू व्हीलरवरून आणि या टू व्हीलरवरून मी जाणार आहे मंगलदिन रोपवाटिकेमध्ये. तिथे जाऊन आपली गाडी तिथं आहे, त्या गाडीमध्ये रोपे भरून वशीला मी जाणार आहे रोपे घेऊन. तर कोणती रोपे भरायची आहेत ते आपण तिथे गेल्यावरच बघूया. तर आपण फायनली इथून जाऊया. चला तर मग. वाटेला थोडा वेळ पाऊस नसल्यामुळे वातावरण एकदम मस्त आहे. आता मी नर्सरी पोचलेलो आहे आणि इथं बायका लेक्चर ऐकत बसलेले आहेत. हे उत्तम भाऊ बसलेले आहेत आणि त्यांच्या हाताला सलाईन लावलेले आहे. त्यांचं काय काय लेक्चर चालले आपण ऐकूया दोन मिनटं.
काय म्हणायचं, ते दोन सर्दी झाली. पंजाबवरून आणली पण नाही. तिकडलं वातावरण, इकडलं वातावरण काय नाही. ते गुंड्या घरला जेव्हा जायचं नव्हते, लय विचार करायला निघतंय.
सलाईन लावल्या काल पण.
आठ दिवस झाले. ते येडा आर्थिक व्यवहार लय नसतो पोराकडे व्यवहार चालतं त्यांचं. उद्या आता तुला परत कार्यक्रमाला गेले, ती प्रोजेक्टला गेली आपल्या लोकांना दवाखान्यात कोण गेला इकडं आलं. हा, या त्याला म्हटलं आज आंघोळ करतो, ती होती आज नाही.
हे मोकळी कॅरेट ठेवायची चालली ती आणि गाडीमध्ये टोमॅटोची रोपे भरून घेतलेली आहेत. हे बघू शकतो, हार्डिंग अशी रोपे आहेत, एकदम हिरवीगार. ती रोपे बरोबर दहा अकरा ट्रे आहेत, ते घेऊन चाललेलो आहे वशीला. तर फायनली आपण जाऊया. आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि ही मोकळी कॅरेट आहे ती पुढली काढल्याशिवाय गाडी काही पुढे घेता येत नाही. शारदाताई काय?
काय नाही बघा.
त्यानंतर ऑफिसमध्ये आलेलो आहे बिल घ्यायला. बिल हातामध्ये घेतलेलं आहे आणि जाऊया आपण फायनली. वाटेला थोडा पाऊस कमी आहे. चिकुड्याजवळचा कॅनॉल निम्म्याला जास्त भरलेला आहे. त्यानंतरनं मी पोचलो शेतकऱ्यांच्या घराजवळ. इथे टोमॅटोचे रोपे उतरून घ्यायचे चाललेले आहेत. पाऊस पण आलेला आहे, बरोबर चालू झालेला आहे. वशीमध्ये येऊन पावसानं थोडं रिमझिम चालू केलेलं आहे. रोपे उतरून झालेले आहेत आणि मोकळी कॅरेट गाडीमध्ये व्यवस्थित भरून घेतलेले आहेत. तर आपण फायनली जाऊया नर्सरीवर.